Suryakanta Patil यांचा राशपमध्ये प्रवेश झालेला आहे. शरद पवारांकडून सूर्यकांता पाटील यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. सूर्यकांता पाटील यांचा राशपमध्ये प्रवेश झालाय. शरद पवार यांनी त्यांचं स्वागत केलंय.
मी 10 वर्ष आपल्यापासून दूर होते, पण मी तिथे जाऊन काहीच केलं नाही. साहेबांना माहीत आहे सगळं. मी घराच्या बाहेरही पडले नाही. मी कधी कुणाला मतं द्या म्हणून सुद्धा आवेदन केलं नाही, वेदन केलं नाही किंवा कोणाला भेटले नाही. मी माझी सजा 10 वर्षाची, खरं तर 12 वर्ष असायला पाहिजे होती, वनवास 12 वर्षाचा असतो, पण कदाचित कालांतराने कलियुगामध्ये 2 वर्ष कमी झाले असतील. माझा मी स्वतःला करून घेतलेला तो कारावास मी स्वतः संपवला आणि साहेबांच्याकडे परत आलंही काम माझ्यासाठी लहान मोठं बिनमहत्त्वाचं नाही. महत्त्वाची कामं असतील, बिनमहत्त्वाची सुद्धा कामं आपण मला सांगावीत. आपण आपल्या आशीर्वादाचा हात माझ्यावर, माझ्या परिवारावर, माझ्या विभागावर ठेवावा एवढीच विनंती करून पुन्हा एकदा जयंतराव आपले आणि साहेबांचे मी आभार मानते. वाट चुकलेल्या कोकराला तुम्ही जवळ घेतलं त्याबद्दल मी आपले आभारी आहे. धन्यवाद.